ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
घराची भिंत पडून ढिगाऱ्याखाली सापडून पाच जण जखमी, प्रापंचिक साहित्याचे नुकसान, बांधकाम मालकावर गुन्हा दाखल. बांधकाम सुरू असताना शेजारील घराची भिंत पडून ढिगाऱ्याखाली सापडून पाच जण जखमी झाले आहेत. तसेच प्रापंचिक साहित्याचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. ही घटना शनिवारी पहाटेच्या सुमारास घडली. या घटनेस जबाबदार बांधकाम मालक नानासो शिवाजी वायदंडे, वय वर्ष एकोणसाठ, राहणार लाल नगर यांच्यावर शहापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी जमीर शहाबुद्दीन गोलंदाज, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार सहारा निवारा कॉलनी यांनी फिर्याद दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की जमीर गोलंदाज हे सेंटरिंग कामगार असून ते सहारा निवारा कॉलनीत भाड्याच्या घरात राहण्यास आहेत. त्यांच्या घरालगतच नानासो वायदंडे यांच्या मालकीचे आरसीसी बांधकाम सुरू आहे. जमीर गोलंदाज, त्यांच्या पत्नी जबीन गोलंदाज, मुलगा अमन, मुली आलिया व आलिशा तसेच शहाबुद्दीन गोलंदाज हे गाढ झोपेत असताना शनिवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास गोलंदाज राहण्यास असलेल्या घराची भिंत अचानकपणे कोसळली. त्यामध्ये मातीच्या ढिगाऱ्याखाली सापडल्याने पाचही जण जखमी झाले. तर घरातील टीव्ही, फ्रीज, कपाट व प्रापंचिक साहित्याचे जवळपास पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले. या घटनेस कारणीभूत नानासो वायदंडे यांच्यावर जमीर गोलंदाज यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.